दोनदा ऍक्सिडेंट झालेत पुन्हा होऊ नये चौतीस ऍक्सिडेंट झाले हे पण एक रेकॉर्ड आहे बर का मला वाटलं दोनच झाले चौतीस मधून अर्जुन शास्त्री वाचलेले अर्जुनाला भगवंतानी वाचवायचे किती याच्यावर सुद्धा प्रश्न चिन्ह श्री रामदेव महाराज शास्त्रीजी बाबा यांच्या हस्ते या ठिकाणी ज्यांचा एकसष्टमीचा सोहळा चालू आहे अरे बघ ती व्याकरण आचार्य गुरु अर्जुनजी महाराज लाड गुरुजी यांचा सत्कार शास्त्रीजींच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे साक्षात भगवान गडाच्या आणि भगवान बाबाच्या हातानं गुरुजींचं या ठिकाणी आविष्ट चिंतन सोहळा होतय जोरदार टाळी वाजून आपण सर्वांनी या ठिकाणी स्वागत करायचं आहे शास्त्रीजींना पुढे कार्यक्रमाला जाण्यासाठी या ठिकाणी सत्कार समारंभ होईल बाकीच्या मंडळी कुणी स्टेजवर यायचं नाही आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी सर्वांनी जोरदार टाळी वाजून या ठिकाणी आपण यानंतर लगेचच भगवान गणाचे महंत मठाधिपती न्यायाचार्य गुरुवर्य शास्त्रीजी या ठिकाणी या ठिकाणी आशीर्वाद पर दोन शब्द बोलतील आणि नंतर पुढील कार्यक्रमाला सुरुवात होईल एका कार्यक्रमाला वेळ दिलेला होता आणि भारत एक असं एक कार्यक्रम ठरला होता त्याच्यामुळे जरा जा लवकर जावं लागतं आपण सगळे अर्जुन महाराज शास्त्री व्याकरणाचार्य यांनी एकसष्ट वर्ष आयुष्याचे पूर्ण केले अर्थात ते संपलेले आहेत पुढच्या नवीन वर्षाला त्यांना आम्ही शुभेच्छा देतो जीवेत शरद ह शतम त्यांनी चांगलं काम केलेलं आहे मुलांना घडवण्याचं काम केलेलं आहे इथे स्वामीजी महाराज आहेत भारतीजी महाराजाला आणून संस्कृतचं शिक्षण दिलेलं आहे ज्यांना पुढचं शिक्षण घ्यायचं असेल आणि तसाच जर भाग पाहिला तर भगवान बाबांचं हे कार्यस्थान आहे आंबेजोगाई हो सहा सहा महिने भगवान बाबांनी एका दुधाच्या तांब्यावर गुरुमंत्र जो दसऱ्याला दिला जातो त्याची सिद्धी आंबेजोगाईच्या हो दऱ्यामध्ये केलेली आहे आपल्या सगळ्याला कल्पना आहे पण आपला आठवण करून देतो इथून सिद्धी झाल्यानंतर तो तांब्या त्या काळामध्ये त्या पायऱ्यावर लोमटे परिवार ठेवत होता तर तो तांब्या ठेवायचा तो घेऊन जायचा दुसऱ्या दिवशी बाबा यायचे त्या दरीमध्ये वाघ वगैरे असताना सुद्धा तपश्चर्या करण्याचं हे ठिकाण आहे आणि ती तपश्चर्या पूर्ण झाल्यानंतर मग भगवान बाबांचं जे काही जीवन चरित्र आहे ते पुढचं जीवन चरित्र आहे आणि तशी ही पवित्र झालेली जागा आहेत आपल्या सगळ्याला निमंत्रण आहेत गेल्या दसऱ्याच्या नंतर म्हणजे या दसऱ्यानंतर भगवानगडाला स्थापन होऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि सातशे वर्षामध्ये माऊलीच्या मंदिरानंतर माऊलीचं पहिलं मंदिर भगवानगडावर होत आहे ज्याचे दगड सात सात टणाचे पहिलं मंदिर आहे महाराष्ट्रातलं बरं का पाटोंगाच्या नशिबामध्ये सुद्धा जे दगड नाहीत ते माऊलीच्या नशिबात ते पृथ्वीनं माऊलीला ते दगड दिलेले तर जे येत्या वर्षी जेव्हा कधी एक वर्ष सहा महिन्यात पूर्ण होईल आपल्या सगळ्याला मी निमंत्रित करतो अर्जुन शास्त्रीला निमंत्रित करतो आपण त्या अमृत महोत्सवाला यावं भगवान श्री ज्ञानोबाईंच्या मंदिरासाठी यावं हे निमंत्रण देतो आणि पुढच्या आयुष्यासाठी त्यांना कुठल्याही प्रकारच्या अडचणी येऊ नयेत दोनदा ॲक्सिडेंट झालेत पुन्हा होऊ नये चौतीस ॲक्सिडेंट झाले हे पण एक रेकॉर्ड आहे बरं का मला वाटलं दोनच झालेत चौतीस मधून अर्जुन शास्त्री वाचलेले आहेत अर्जुनाला भगवंतानी वाचवायचे किती याच्यावर सुद्धा प्रश्न चिन्ह पण पर, पांडरोग बरम्यात मेनी वाचवलं त्यांना आणि पुढचं आयुष्य सुखा आणि परमार्थाचं प्रतिक्षण क्षण त्यांच्या हातून पुण्य घडो असा एक बाबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि मी रजा घेतो आपला कार्यक्रम हा असाच चालू राहील एवढं बोलून दोन शब्द थांबवतो